कुरुंदवाड नगरपरिषदेकडून नियम डावलून बांधकामांना परवानगी. कुरुंदवाड येथे अनेक घर बांधकाम सुरू असून हे बांधकाम नगर परिषदेने ठरवून दिलेल्या नियमबाह्य असल्याने यामध्ये अर्थकारण झाले असल्याची चर्चा दर्गा चौकात आहे.
नगर परिषदेने शहरातील घरे बांधकामासाठी नियमावली तयार केली असून नागरिकांनी घर बांधकाम करत असताना नगर परिषदेच्या नियमाच्या अधीन राहून घरे बांधकाम करणं आवश्यक आहे. मात्र शहराच्या मध्यवस्तीमध्ये घरांची बांधकामे सुरू असून एकाने तर चक्क गटारीच्या वरच बांधकाम सुरू केले. नगर परिषदेने बांधकाम विभागाकडून घर बांधकाम परवाना देताना घर मालक व इंजिनियर यांना बांधकाम नियमाबाबतच्या सूचना देऊन सदर बांधकाम नगर परिषदेच्या नियमाप्रमाणे सुरू आहे की नाही याची खातरजमा नगर परिषदेकडून करून घेणं आवश्यक आहे. मात्र खुलेआम बेकायदेशीर बांधकाम शहरात सुरू आहे. काही सामाजिक कार्यकर्त्यांनी शहरातील बेकायदेशीर बांधकामाबाबत नगर परिषदेकडे तक्रार केली असल्याचे समजते. एकंदरीत शहरामधील बेकायदेशीर घर बांधकामाला कोणाची अभय आहे, यामध्ये किती जणांनी मलिदा खाल्ला याची चर्चा दर्गा चौकात ऐकायला मिळतेय. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.